आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपाप्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी सत्ता कायम राखणार असल्याचं मतमोजणीत स्पष्ट. उत्पन्नवाढ, कार्यक्षमता आणि प्रवासी सुविधांच्या उन्नतीसाठी एसटीचा सर्वसमावेशक पंचसूत्री आराखडा. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलनफुगवट्याच्या दरात ऑक्टोबर महिन्यात घट. पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 159 धावात गुंडाळून दिवसअखेर भारताच्या 1 बाद 37 धावा. आणि प्रसिद्ध अभिनेत्री कामिनी कौशल यांचं निधन. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपाप्रणित एनडीए अर्थात राष्ट्रीय लोकशाही आघाडी स्पष्ट बहुमताकडे वाटचाल करत असून राज्यात सत्ता कायम राखणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. आज सकाळी मतमोजणी सुरू झाल्यापासूनच बहुतांश जागावर एनडीएचे उमेदवार प्रतिस्पर्धी उमेदवारांपेक्षा आघाडीवर होते. आतापर्यंत हाती आलेले निकाल आणि कल असे आहेत. भाजपानं 55 जागा जिंकल्या असून 35 ठिकाणी त्यांचे उमेदवार आघाडीवर आहेत. संयुक्त जनता दलानं 33 जागा जिंकल्या असून 51 ठिकाणी त्यांचे उमेदवार आघाडीवर आहेत. राष्ट्रीय जनता दलाने 8 जागा जिंकल्या असून 17 ठिकाणी आघाडीवर आहे आणि लोकजनशक्ती पार्टीने 7 जागा जिंकल्या असून 12 जागांवर आघाडीवर आहे. CONGRESSने 1, एमआयएमने 4, राष्ट्रीय लोकमोर्चाने 1 आणि हिंदुस्तानी अवाम मोर्चानं 1 जागा जिंकली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीला मिळालेल्या विजयाबद्दल MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आनंद व्यक्त केला आहे. ते नवी दिल्लीत बातमीदारांशी बोलत होते. हा विजय म्हणजे केंद्रातल्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर जनतेने दाखवलेला विश्वास असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
भारतीय जनता पार्टी आणि एनडीए या सर्व घटक पक्षांच्या बिहार युनिटचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि बिहारच्या जनतेचंही मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो. मोदीजींच्यावर जो काही बिहारचा विश्वास आहे, जे काही मोदीजींवर प्रेम आहे, ते यातनं आपल्याला दिसून पडतं आहे. आणि नितीश कुमारांची जी छवी आहे एक स्वच्छ आणि प्रशासक म्हणून, त्यावरही एक शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे.
या निवडणुकीत इतर सर्व मुद्दे बाजूला पडून विकास आणि सुशासन हेच मुख्य मुद्दे ठरले आहेत. त्यामुळे CONGRESS आणि राहुल गांधी यांनी देशभरात जो विषारी प्रचार चालवला होता त्याला बिहारच्या जनतेने उत्तर दिल्याचंही फडणवीस म्हणाले. देशात 8 विधानसभा मतदारसंघांमध्ये झालेल्या पोटनिवडणुकीपैकी 6 जागांचे निकाल जाहीर झाले आहेत. त्यात जम्मू काश्मीरमधल्या नागरोटा मतदारसंघात भाजपच्या देवयानी राणा तर बडगाममध्ये जम्मू काश्मीर पीपल्स डेमोक्रॅटिक पार्टीचे आगा सईद मुंतजीर मेहदी विजयी झाले आहेत. CONGRESSचे उमेदवार तेलंगणा जुबली हिल्स आणि राजस्थानातल्या अंता मतदारसंघात विजयी झाले आहेत. मिझोराममध्ये दाम्पा इथं मिझो नॅशनल फ्रंटचे डॉक्टर आर लालथंगलियाना तर पंजाबच्या तरणतारण मतदारसंघात आम आदमी पार्टीचे हरमीत सिंग संधू निवडून आले.
झारखंडच्या घाटशिला मतदारसंघात झारखंड मुक्ती मोर्चा तर ओदिशात भाजपचे उमेदवार आघाडीवर आहेत. राज्याचं हिवाळी अधिवेशन येत्या 28 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. या अधिवेशनासाठीच्या तयारीचा आढावा विधिमंडळ सचिव विलास आठवले यांनी आज घेतला. अधिवेशनासाठी विविध विभागांकडे सोपवण्यात आलेल्या जबाबदाऱ्या तातडीने पूर्ण कराव्यात, अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. एसटी अर्थात MAHARASHTRA राज्य मार्ग परिवहन महामंडळानं उत्पन्नवाढ, कार्यक्षमता आणि प्रवासी सुविधांच्या उन्नतीसाठी सर्वसमावेशक पंचसूत्री आराखडा तयार केला आहे. परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी MUMBAI त ही माहिती दिली. एसटी महामंडळाच्या मुख्यालयात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. आगार पातळीपासून प्रादेशिक कार्यालयापर्यंत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची जबाबदारी अधिक स्पष्ट करत सुधारणा, वेग आणि नियमितता या आधारे एसटी महामंडळाला पुढे नेण्याचा निर्धार केल्याचं त्यांनी सांगितलं. यात स्वच्छ, टापटीप बसस्थानकं, प्रसाधनगृहांची दररोज किमान 3 वेळा तपासणी, उशिरा सुटणाऱ्या किंवा रद्द बसफेऱ्यांची प्रवाशांना योग्य माहिती, पर्यायी व्यवस्था आणि अधिकाऱ्यांचे संपर्क क्रमांक प्रसिद्धी अशा प्रवासी सुविधांना केंद्रस्थानी ठेवणारी उपाययोजना राबवली जाणार आहे. तक्रारींची तातडीनं दखल, नोंद आणि निराकरण यावर विशेष भर देण्याचे निर्देश आगार व्यवस्थापकांना दिले आहेत. एसटीच्या आर्थिक पुनरुत्थानाच्या दिशेनं ही पंचसूत्री केवळ मार्गदर्शक तत्व नाहीत, तर संपूर्ण व्यवस्थेला बदलण्याचा एक ठोस आराखडा आहे, असं मंत्री सरनाईक म्हणाले. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलन फुगवट्याचा दर ऑक्टोबर महिन्यात 1.21 टक्क्यांपर्यंत घसरला. सप्टेंबर महिन्याच्या तुलनेत त्यात 13 शतांश टक्क्यांची घट झाली. गेल्या महिन्यात अन्नपदार्थ, नैसर्गिक वायू, वीज, खनिज तेल आणि धातू उत्पादनाच्या किमतीत घट झाल्यामुळे चलन फुगवट्याचा दर वाढल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने जाहीर केलेल्या आकडेवारीत म्हटलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. कोलकाता इथं ईडन गार्डनमध्ये आज सुरू झालेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 159 धावात गुंडाळला आणि दिवसअखेर एक गडी गमावून 37 धावा केल्या. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला, मात्र त्यांचे फलंदाज चांगली कामगिरी करू शकले नाहीत. एडन मार्क्रमच्या 31 धावा ही त्यांची सर्वोच्च वैयक्तिक खेळी ठरली. भारतातर्फे जसप्रीत बुमराहनं अवघ्या 27 धावा देत 5 बळी घेतले. मोहम्मद सिराज आणि कुलदीप यादव यांनी प्रत्येकी 2 तर अक्षर पटेलनं 1 गडी बाद केला. फलंदाजीसाठी आल्यावर भारताचा पहिला गडी लवकर बाद झाला. संघाची धावसंख्या 18 असताना यशस्वी जयस्वाल वैयक्तिक 12 धावांवर बाद झाला. आजचा खेळ थांबला तेव्हा KL Rahul 13 तर वॉशिंग्टन सुंदर 6 धावांवर खेळत होता.
देशाचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या 137व्या जयंतीनिमित्त आज देशाने त्यांना आदरांजली वाहिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावर पंडित नेहरू यांना अभिवादन करणारा संदेश लिहिला आहे. नवी दिल्लीत शांतिवन या नेहरूंच्या समाधीस्थळी CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह ज्येष्ठ CONGRESS नेत्यांनी पुष्पांजली अर्पण केली. दिल्लीच्या MAHARASHTRA परिचय केंद्रातही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. MUMBAI त राजभवन, विधानभवन तसंच सर्व जिल्हा मुख्यालयांमध्ये दिवंगत नेत्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. आरोग्य विज्ञान विद्यापीठासह सर्व संस्थांमध्ये हा कार्यक्रम झाला. पंडित नेहरू यांच्या जयंतीदिनी बालदिन साजरा केला जातो. त्यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम झाले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवनात लहान मुलांशी संवाद साधला. आकाशवाणी दिल्लीच्या परिसरात लहान मुलांसाठी लिली या चित्रपटाचं प्रदर्शन झालं. प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यावेळी उपस्थित होते. वेव्ज OTT मंचाबद्दल त्यांनी यावेळी माहिती दिली. MUMBAI च्या नेहरू विज्ञान केंद्रात रॉबिन्सन क्रुसो या त्रिमिती चित्रपटाचं प्रदर्शन झालं. नागपूर मध्यवर्ती कारागृहात बंदिवानांची त्यांच्या अपत्यांशी भेट घडवून आणण्याचा कार्यक्रम झाला. ज्येष्ठ अभिनेत्री कामिनी कौशल यांचं आज MUMBAI तल्या त्यांच्या घरी वार्धक्यानं निधन झालं. त्या 98 वर्षांच्या होत्या. 24 फेब्रुवारी 1927 रोजी लाहोर इथं जन्मलेल्या कामिनी कौशल यांनी 1946मध्ये नीचा नगर या चित्रपटापासून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. हा चित्रपट कान्स चित्रपट महोत्सवात त्या वर्षीचा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला होता. दो भाई, नदिया के पार, जिद्दी, पारस, आदर्श, आरजू, झांझर, आबरू, जेलर, नाईट क्लब हे त्यांचे काही गाजलेले चित्रपट आहेत. 2022मध्ये प्रदर्शित झालेल्या लाल सिंग चड्ढा तसंच 2019मध्ये प्रदर्शित झालेल्या कबीर सिंग या चित्रपटांमध्येही त्या झळकल्या होत्या. कौशल यांच्या निधनामुळे हिंदी चित्रपटसृष्टीतल्या एका युगाचा अंत झाल्याची भावना व्यक्त केली जात आहे. भरतनाट्यम या भारतीय शास्त्रीय नृत्य करणाऱ्या तपस्या सिद्धी स्कूल ऑफ भरतनाट्यमच्या नृत्यांगनांनी एव्हरेस्ट बेस कॅम्पवर सादरीकरण केलं आहे. जगातलं सर्वोच्च शिखर असलेल्या एव्हरेस्टच्या चढाईत बेस कॅम्प हा एक महत्त्वाचा टप्पा असून तो समुद्रसपाटीपासून 17,650 फूट उंचावर आहे. कोल्हापूरच्या नृत्यांगना संयोगिता पाटील यांनी आपल्या 3 शिष्यांच्या सोबतीनं हे सादरीकरण केलं. हवामान. गेल्या 24 तासात मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय घट झाली. येत्या 2 दिवसात संपूर्ण MAHARASHTRAत हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपाप्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी सत्ता कायम राखणार असल्याचं मतमोजणीत स्पष्ट. उत्पन्नवाढ, कार्यक्षमता आणि प्रवासी सुविधांच्या उन्नतीसाठी एसटीचा सर्वसमावेशक पंचसूत्री आराखडा. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलनफुगवट्याच्या दरात ऑक्टोबर महिन्यात घट.
पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 159 धावात गुंडाळून दिवसअखेर भारताच्या 1 बाद 37 धावा. आणि प्रसिद्ध अभिनेत्री कामिनी कौशल यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.